आज दिनांक सहा जुलै रोजी देवळा येथे सटाणा देवळा मालेगाव कळवण चांदवड आणि नाशिक जिल्ह्याच्या संयुक्त विद्यमाने नियोजित बैठक पार पडली. बैठकीचा विषय असा होता, येत्या सत्तावीस जुलै रोजी रविवारी मालेगाव प्रबंधभूमीचे संपादक श्री विशालजी गोसावी यांनी मालेगाव येथे विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासंदर्भात बैठकीचे नियोजन सन्माननीय नाशिक जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीमान अनुपजी गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वपूर्ण विषयावर सखोल चर्चा झाली आणि या कार्यक्रमासाठी दशनाम गोसावी समाजाचे बहुसंख्य समाज बांधव उपस्थित होते. त्या सगळ्यांचे अभिनंदन आणि स्वागत. खरोखरच स गोसावी समाज फार विखुरलेला आहे, त्याला कुठेतरी एकत्रित आणण्याचं काम सन्माननीय दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष श्री अनुपजी गोसावी आणि त्यांच्या संपूर्ण टीम या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. त्यात दत्ताजी गोसावी सरचिटणीस, बाळासाहेब गोसावी अर्बन बँकेचे डायरेक्टर शिवाजी गोसावी नाशिक जिल्हा विश्वस्त, तसेच धर्मराज अण्णा नाशिक जिल्हा विश्वस्त, सुधीरजी गोसावी नाशिक जिल्हा विश्वस्त या सगळ्यांचे मार्गदर्शन या मीटिंगमध्ये लाभले आहे. तरी पण न मालेगाव तालुक्यातील सर्व समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपल्या मुलांचं कौतुक आपणच करायचं आहे आणि या संदर्भात मालेगावकरांनी आपल्या मुलांचे गुणपत्रक इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत हे गुणपत्रक विशालजी गोसावी यांच्याकडे सुपूर्द करायचे आहे. या कामासाठी समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक यांनी या क मार कार्यक्रमासाठी स्वतःहून पुढे यायचं आहे आणि आपल्या पाल्याचे गुणपत्रक प्रबंधभूमीचे संपादक विशालजी गोसावी यांच्याकडे सुपूर्द करायचे आहे.